नमस्कार मित्रांनो, फ्री एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण भारताच्या शेजारील देश व त्यांच्या राजधान्या पाहणार आहोत. भारताच्या शेजारी 7 देश ज्यांनी भूसीमा शेअर केलेली आहे भारतासोबत, त्यासोबत सागरी सीमा सुद्धा 7 देशांनी शेअर केलेली आहे. ते कोणते आणि कोणत्या दिशेला आहे ते आपण एक एक करून पाहणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण व्हिज्युअलायझेशन ही मेथड सांगितलेली होती, तर आपण त्यामध्ये थोडं अजून ॲडव्हान्स जाऊ. जेव्हा आपण दिवसभर एखादी गोष्ट करतो, कोणत्याही गोष्टी असो, त्या अभ्यासा रिलेटेड असो की डेली शेड्यूल असो, त्या संध्याकाळी जेव्हा आपण त्याचं चिंतन करतो तेव्हा त्या जास्त समजतात. जर त्या आठवल्या तर आपले रिव्हिजन, आपला अभ्यास चांगला झाला असं समजावं, आणि नाही आठवला तर त्यावर काम करावं. दिवसेंदिवस जर काम केले तर ते आपल्याला जमेल. तर आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करू. तर भारताची भूसीमा 7 देशासोबत लागलेली आहे. भारताने भूसीमा 7 देशासोबत शेअर केलेली आहे. त्यासोबतच सागरी सीमा सुद्धा 7 देशासोबत शेअर केलेली आहे. तर आपण आता एक एक करून त्या देशांची माहिती घेऊ. तर जेव्हा आपण शेजारील देश यांच्याबद्दल माहिती घेतो तर तेव्हा कोणत्याही एका दिशेने जायचं, एक तर या दिशेने किंवा या दिशेने. तर आपण आज या दिशेने जाऊ. इथे आहे पाकिस्तान. पाकिस्तानची राजधानी आहे इस्लामाबाद. इस्लामाबाद, इस्लामाबाद. त्यानंतर वर इथे आहे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान आणि अफगाणिस्तानची राजधानी आहे काबूल. काबूल. अफगाणिस्तान भारताला डायरेक्ट भूसीमा शेअर करत नाही, कारण इथे आहे POK.
POK, Pak occupied Kashmir, जो की पाकिस्तानकडे आहे. त्यामुळे भारताची सीमा डायरेक्ट अफगाणिस्तानला लागत नाही, पण आपण ते मान्य करत नाही आहे. त्यामुळे ही जी जागा आहे पाक ऑक्युपाईड काश्मीर, ते आपण भारताचाच भाग मानतो. त्यामुळे भारताची भूसीमा अफगाणिस्तानला लागून आहे. सोबतच इथे आहे अक्साई चीन. अक्साई चीन ही जी अक्साई चीन आहे ही चायनाकडे आहे, ही चायनाकडे आणि हा आहे 10% भाग आणि हा आहे POK 30% भाग. 10% आणि 30% कशाचा, तर आहे जम्मू काश्मीर आणि लद्दाख या दोन केंद्रशासित प्रदेशाचा. हा आधी एक जम्मू काश्मीर होता, पण 2019 मध्ये त्यांचे विभाजन होऊन दोन केंद्रशासित प्रदेश झालेले आहे. तर भारताकडे आता 60% भाग उरलेला आहे, 30% POK मध्ये आणि 10% अक्साई चीनमध्ये. चला तर नेक्स्ट आहे, इथे आहे चीन आणि चीनची राजधानी आहे बीजिंग. चीनची राजधानी आहे बीजिंग. त्यानंतर खाली इथे हा जो भाग आहे इथे आहे पूर्ण नेपाळ. नेपाळ या भागामध्ये नेपाळ आणि नेपाळची राजधानी आहे काठमांडू. काठमांडू नेपाळची राजधानी. इथेच हा जो टोक आहे हा आहे सिक्कीम आणि सिक्कीम या राज्याच्या पूर्वेकडे आहे इथे भूटान आणि भूटानची राजधानी आहे थिम्फू. थिम्फू. इथे आहे हा जो आहे तो आहे नॉर्थ ईस्ट, ज्याला ईशान्येकडील राज्य म्हणतात आणि ह्या ईशान्येकडील राज्यांच्या पूर्वेकडे इथे आहे म्यानमार. म्यानमार आणि म्यानमारची राजधानी उच्चार करण्यासाठी थोडी अवघड आहे, तर ते आहे नायपी दाव. म्यानमारची राजधानी आहे नायपी दाव. त्यानंतर इथे हा भारताच्या मधील जो भाग आहे जो आहे बांगलादेश. हा जो एरिया आहे हा आहे बांगलादेश. बांगलादेश आणि बांगलादेशची राजधानी आहे ढाका.
ढाका. बांगलादेशची राजधानी आहे ढाका. हा झाला 1, हा झाला 2, हा झाला 3, त्यानंतर इथे 4, हा आहे 5, हा आहे 6 आणि 7. अशा प्रकारे भारताने 7 शेजारील देशासोबत भारताची भूसीमा शेअर केलेली आहे. तर सर्वात जास्त भूसीमा ही बांगलादेशसोबत शेअर केलेली ती आहे 4096 किलोमीटरची, 4096. आणि सर्वात कमी जी भूसीमा शेअर केलेली आहे ती आहे अफगाणिस्तानसोबत, जी की 106 किलोमीटरची आहे. तर इथे पर्सेंटेजनुसार जर लक्षात ठेवायचं म्हटलं तर बांगलादेशसोबत 27%, त्यानंतर चीनसोबत 23%, पाकिस्तानसोबत 22% भूसीमा, नेपाळसोबत 12%, म्यानमारसोबत इथे आहे 10.8%, भूटानसोबत 4.5% आणि शेवटी उरलेला जो अफगाणिस्तान आहे, जो सर्वात शेवटी आहे, त्याच्यासोबत 0.7%. ही आहे भारताची भूसीमा ज्या देशासोबत शेअर केली आहे त्यांच्या टक्केवारीनुसार विभागली गेलेली आहे. यामध्ये यांचा जर सिक्वेन्स लावला की सर्वात जास्त कडून कमीकडे, तर त्याची एक ट्रिक आहे जे सगळ्यांनाच माहीत आहे, बचपन MBA, बचपन MBA. ब म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चीन, प म्हणजे पाकिस्तान, न म्हणजे नेपाळ, म म्हणजे म्यानमार, बी म्हणजे भूटान आणि अ म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान. तर हा झाला भारताच्या शेजारील भूसीमा शेअर करणारे देश. तर आता आपण भारताच्या शेजारील पण यांनी किती किलोमीटरची भारताची भूसीमा शेअर केली आहे, तर ती आहे 15,200 किलोमीटर, 15,200 किलोमीटर. आता आपण सागरी सीमा शेअर करणारे देश पाहू. सागरी सीमा शेअर करणारे देश हे सुद्धा आपण एका सिक्वेन्सनुसार पाहणार आहोत. या बाजूने म्हणजे इकडून असे क्लॉकवाईज. तर इथे आहे मालदीव.
मालदीव. आणि मालदीवची राजधानी आहे माले. माले. मालदीवची राजधानी माले हा आहे एक. त्यानंतर इथे आहे पाकिस्तान. पाकिस्तानने भारतासोबत भूसीमा आणि सागरी सीमा दोन्ही पण शेअर केलेली आहे. हे आहे दोन. आणि पाकिस्तानची राजधानी आहे इस्लामाबाद. त्यानंतर इथून आल्यानंतर इथे सगळी भूसीमा शेअर केलेली आहे, पण इथे म्यानमारने भारताची भूसीमा व सागरी सीमा सुद्धा शेअर केलेली आहे. हा झाला तीन. आणि म्यानमारची राजधानी आहे नायपीडाव. नायपीडाव. चौथ्या क्रमांकाचा देश आहे बांगलादेश आणि बांगलादेशची राजधानी आहे ढाका. त्यानंतर इथे आहे थायलंड. थायलंड. थायलंडची राजधानी आहे बँकॉक. बँकॉक. थायलंडची राजधानी बँकॉक. आणि हा झाला पाचव्या क्रमांकाचा देश. सोबत बँकॉकच्या खालीच इथे आहे इंडोनेशिया. हा बेटांचा समूह आहे, बेटांचा देश इंडोनेशिया. इंडोनेशिया. आणि इंडोनेशियाची राजधानी आहे जकार्ता. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता. आणि हा इथे आहे श्रीलंका. श्रीलंका हा झाला सहावा देश आणि हा आहे श्रीलंका सातवा देश. श्रीलंकाची राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरा कोट्टा. श्री जयवर्धनेपुरा कोट्टा. श्री जयवर्धनेपुरा कोट्टा. तर हे झाले भारताला सागरी सीमा शेअर करणारे 7 देश. इथे मन्नारचे आखात आणि पाल्कची समुद्रधुनी आहे, तर त्याला यम आणि पी असे लक्षात ठेवायचे. यम आणि पी, मन्नारचे आखात आणि पाल्कची समुद्रधुनी. या साईडने मन्नारचे आखात आहे आणि त्या बाजूला पाल्कची समुद्रधुनी आहे. तर इथे सागरी सीमा काही देश दूर आहे, पण त्यासोबत इथे असलेला जो आपला अंदमान निकोबार बेट समूह आहे त्यामुळे ह्या देशासोबत भारताची सागरी सीमा शेअर होते. तर नॉटिकल माईल ही एक संकल्पना आहे. आपल्याला मैल म्हणजे काय हे माहीत आहे. एक मैल म्हणजे 1609 मीटर. 1609 मीटर, पण हे अंतर जमिनीवर मोजलं जाते, जमिनीवर.
पण एक नॉटिकल मैल बरोबर होते 1852 मीटर. 1852 मीटर म्हणजे एक नॉटिकल मैल. हे जे अंतर आहे ते हवा आणि पाण्यावर मोजले जाते. नॉटिकल मैल जे अंतर आहे ते हवा आणि पाण्यामध्ये मोजले जाते. तर ही झाली भारताची सागरी सीमा इथून लागलेली आहे. तर इथून 12 नॉटिकल मैल, 12 नॉटिकल मैल हा आहे भारताचा प्रादेशिक किनारा. हा भारताचा प्रादेशिक सागरी किनारा, प्रादेशिक. त्यानंतरच इथून किनाऱ्यापासून तर 200 नॉटिकल मैल, नॉटिकल मैल हा भारताचा झाला EEZ म्हणजे एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन, म्हणजेच विशेष आर्थिक क्षेत्र, विशेष आर्थिक क्षेत्र 200 किलोमीटरपर्यंत. तर हे झालं भारताचे भूसीमा शेअर करणारे देश आणि सागरी सीमा शेअर करणारे देश. इथे जो भारताला समुद्र किनारा हा जो लागलेला आहे हा पूर्ण, आणि सोबतच या बेटांना लागलेला समुद्र किनारा, याची आधी 7516.6 किलोमीटर इतका होता, पण आता नवीन सर्वेनुसार हा झाला आहे 11,098.81 किलोमीटर. हे लेटेस्ट अपडेट आहे. जेव्हा आपण डीपमध्ये सगळ्या भारत अभ्यासू तेव्हा आपण कोणत्या राज्याला किती समुद्रकिनारा लागलेला आहे, मी त्याचे वाढून आता किती किलोमीटरची लांबी वाढलेली आहे ते सुद्धा कव्हर करू. तर हा आजचा टॉपिक झालेला आहे. तुम्हाला काही टॉपिक रिलेटेड काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. आणि तिथेच एक बेल आयकॉन बटन असते, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करील तेव्हा तुम्हाला डायरेक्ट तो मिळून जाईल आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.